धीराने जीवन जगण्याला स्वीकारा. गौतम बुद्ध एका गावातून प्रवास करत होते. तेव्हा त्यांना एका वयस्कर मेंढपाळाला झाडाखाली बसलेले, गहिया विचारांमध्ये रंगलेले पाहिले. त्याच चेहरा काळजीने भरलेला होता आणि मनात एकच विचार होता, कसंच जाईल हे जीवन. बुद्ध त्याच्याजवळ गेले आणि हसत विचारले, मित्रा, काय काळजी आहे तुला? काहीतरी त्रास देत आहे का? मेंढपाळाने लांब श्वास घेतला आणि दुखाने उत्तर दिले, प्रभू, जीवन म्हणजे फार मोठा संघर्ष आहे. माझ्याकडे जेवढ्या मेंढ्या आहेत तेवढ्या पोसण्यासाठीही कधीच शांतता मिळत नाही. मी दिवसभर काम करतो, झाडावर, गवतावर, शेणावर, पण तरीही काहीच मिळत नाही. जीवन म्हणजे कधीच संपतच नाही, कधीच काही बदलत नाही. मी कसा शांत राहू? बुद्ध हसले आणि शांतपणे म्हणाले, माझ्या मित्रा, तुला एक गोष्ट सांगू का? मेंढपाळाने थोडं गोंधळून त्यांना पाहिलं, हो, कृपया. काय सांगायचं आहे? बुद्ध त्याला सांगू लागले, एकदा एक माणूस होता जो खूप संपन्न झाला होता. त्याच्याकडे एक मोठा मेंढ्यांचा समूह होता. त्याला असं वाटलं की त्याचे जीवन सुखी होईल. किती आनंद झाला असावा ना तो. परंतु जसा काळ जात गेला, त्याला समजलं की संपत्ती तो फक्त तासभर हसतो, पण त्याचं मन शांत नाही. मेंढ्या हरवल्या की घाबरायचं, वाईट झालं की चिंता लागायची. कधीच शांतता मिळाली नाही. एक दिवस तो एक शहाण्या साधूच्या भेटीस गेला. साधूंनी त्याला सांगितलं, तुमचं मन जर शांत असेल तर तुम्हाला ख्या सुखाची कल्पनाही येईल. खरं सुख आणि शांती बाह्य गोष्टींमध्ये नाही, ते तुमच्या अंतःकरणात आहे. बुद्ध शांतीने म्हणाले. त्याच माणसाने त्याच्या मनाची स्थिती बदलली. त्याने चिंता सोडली आणि हळूहळू त्याचे जीवन सुखमय होऊ लागलं. त्याला समजलं की बाह्य गोष्टी जेवढ्या महत्त्वाच्या असू शकतात, पण त्याच्या आतल्या शांततेला काहीही तोडू शकत नाही. मेंढपाळाची नजरेत थोडा विश्वास आणि समजून उमटला. अर्थात मी बाह्य गोष्टींवर इतका लक्ष केंद्रित केलं आहे की माझ्या मनाची शांतता हरवली आहे. त्याला थोडं हसू आलं, पण तो अजून गडबडीत होता. बुद्ध त्याच्याकडे वळून खूप सौम्यतेने पण गंभीरपणे म्हणाले, मित्रा, सुख म्हणजे बाह्य गोष्टींवर असलेल्या नियंत्रणावर नाही, ते तुझ्या मनाच्या शांतीवर आहे. तू जितका चांगला विचार करशील, जितकी चिंता सोडशील, तितकीच तुझ्या जीवनाची सुसंवादता वाढेल. तू जोपर्यंत तुझ्या मनाची शांतता राखशील, तोपर्यंत बाह्य परिस्थिती तुझ्या आनंदावर परिणाम करू शकत नाही. मेंढपाळाला खूप विचार करायला लागलं.
हेच तर. मी खूप काळजी घेत होतो, परंतु इतकी वेळ मनाची शांतता विसरले होतो. बाह्य गोष्टी जरी असू, तरी मी शांत असलो तर जीवन जास्त सुंदर होईल. त्याच्या चेहऱ्यावर एक सुखाची लहर उमटली. बुद्ध हसत म्हणाले, आणि लक्षात ठेव, जीवनातील प्रत्येक क्षण हे एक शिक्षण आहे. जितकी चिंता कमी करशील, तितकं ते अधिक सुखी होईल. सुख तुमचं मन देईल, तुम्हाला बाह्य गोष्टींची गरज नाही. मेंढपाळाने त्या दिवसापासून जीवनात एक नवीन दिशा घेतली. त्याने बाह्य गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी मनाची शांतता शोधण्याची शपथ घेतली. आणि खूप लवकरच त्याच्या जीवनात एक सकारात्मक बदल दिसून आला. त्याला अधिक आनंद, अधिक शांतता आणि अधिक प्रेम मिळालं. गोष्टचं ध्येय. सुख बाह्य गोष्टींमध्ये नाही, ते आपल्या अंतःकरणात आहे. जेव्हा आपण बाह्य काळजी सोडून अंतःकरणाची शांतता स्वीकारतो, तेव्हा जीवनाचा प्रत्येक क्षण अत्यंत सुंदर बनतो.